उत्कर्ष कॉलनी समोरील समर्थ नगरात ज्येष्ठ पत्रकार इंगळेंच्या घरातधाडसी चोरी. मुलीच्या फीसाठी ठेवलेले 50,000 रुपये रोकडसह सोने चांदी लंपास. धुळे शहरातील साक्री रोडवरील उत्कर्ष कॉलनी समोरील समर्थनगर येथील प्लॉट नंबर 1 येथे राहणारे ज्येष्ठ पत्रकार कालकथित रमेश इंगळे यांच्या घरात चोरट्यांनी डल्ला मारत येथील श्रीमती रंजना रमेश इंगळे व त्यांचा परिवार राहत असून त्यांना दोन मुलं असून या ठिकाणी चोरट्यांनी सदर ऐवज लंपास केला आहे. त्यांना एक मुलगा एक मुलगी असून ते 30 ऑक्टोबरपासून बाहेरगावी गेले असतात. बाहेरगावाहून आज घरी आले असतात. दरवाजा उघडून बघितले असता सामान अस्ताव्यस्त अवस्थेत आढळून आले. कपाट बघितले असता कपाटातून रोख रकमेसह, रिपीट, 50,000 रुपये रोख रकमेसह सोने चांदीचे दागिने लंपास केल्याचे निदर्शनास आले. त्यांची मुलगी ही बाहेरगावी शिकण्यासाठी गेली असून तिच्या फी भरण्यासाठी ठेवलेले 50,000 रुपये, 2 ग्रॅमचे कानातले सोन्याचे दागिने, 1 ग्रॅमची सोन्याची नथ, 3 ते 4 बार चांदीचे जोडवे, 2 बार चांदीची चैन असा ऐवज चोरट्यांनी या ठिकाणी मागच्या बाजूस असलेल्या घराच्या मागच्या बाजूस असलेल्या बाथरूमची सिमेंटची खिडकी तोडून चोरट्यांनी आत शिरकाव करून या ठिकाणी कपाटातून रोख रक्कम 50,000 व सोने चांदीचे दागिने या ठिकाणी लंपास केले असून याबाबत शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
माझे नाव रंजना रमेश इंगळे, राहणार उत्कर्ष कॉलनी, समर्थनगर, साक्री रोड, धुळे. आम्ही गुरुवारपासून गावाला गेलेलो होतो, 4 दिवसापासून. मग आत्ता आम्ही 7:30ला आलो. वारसा पिंपळनेरला गेलेलो होतो, तिथून आता आलो. दरवाजा लावलेला होता, मग समोरची खिडकी होती, दरवाजाची जाळी. तर मग माझ्या मुलगाने दरवाजा उघडला. मम्मी म्हणे, आपली खिडकीची जाळी वर आहे म्हणे. मला वाटलं मांजर घुसून गेले असेल भाऊ, म्हटलं जाऊ दे. मग जाळी लाव म्हटलं. जाळी लावायला आलं तेव्हा मधल्या घरात पाहिलं तर कपाटाचं कुलूप तुटलेलं, हे सगळं सामान अस्ताव्यस्त सगळं. मग ते आम्हाला समजलं की चोरी झाली आपल्या घरामध्ये. तर माझ्या घरकुलचे पैसे होते, मुलगीची फी भरायसाठी 50,000 रुपये, 1 ग्रॅमच्या कानातले सोन्याचे, 1 ग्रॅमच्या नाकातला नथ होती आणि 1.75 ग्रॅम चांदीची चैन आणि जोडवे होते माझे. असं सगळ्या वस्तू का चोरीला गेलेले आहेत साहेब माझ्या. मदत करा साहेब.